गेली 2.5 वर्ष संपूर्ण जगात कोरोनाने थैमान घातल्याच्या नंतर कुठंतरी जग स्थिरावत असताना पुन्हा एकदा कोरोनाचा नवा व्हेरियंट आला आहे. त्यामुळे या नव्या व्हेरियंटनं महाराष्ट्रातसुद्धा एंट्री घेतलेली आहे. त्या संदर्भात बोलण्यासाठी आपण डॉक्टर अविनाश भोंडवे सरांसोबत आहोत. सर, तुमचं टॉप न्यूज मराठीमध्ये सर्वात आधी स्वागत. सर, हा कोरोनाचा नवीन व्हेरियंट JN.1 आलेला आहे, हा नेमका काय आहे?
एक लक्षात घ्या की साधारणतः जानेवारी 2020पासून 2-2.5 वर्ष कोरोनाची साथ चालू होती, महामारी चालू होती. त्यानंतर त्यावेळेला ते खूप वेगाने पसरत होती आणि खूप अतिशय गंभीर रुग्ण त्याच्यामध्ये होते, त्यामुळे लॉकडाऊनही केलं गेलं होतं. लॉकडाऊन उठवला गेला त्यावेळेला हे जगात सर्वत्र सांगितलं गेलेलं होतं की कोरोना संपलेला नाही, तो पुन्हा वेगवेगळ्या स्वरूपामध्ये येणार आहे. त्यामुळं कोरोनाचा जो विषाणू आहे की जो पहिल्या लाटेमध्ये SARS-CoV-2 किंवा आपण त्याला नॉवेल कोरोना व्हायरस म्हणायचो, त्यानंतर मग डेल्टा आला, असे वेगवेगळे त्याचे व्हेरियंट किंवा त्याच्यामध्ये उत्परिवर्तन म्युटेशन होऊन त्या विषाणूचे वेगवेगळी रूपं आपल्यासमोर आली. त्यानंतर ओमायक्रॉन हा 2021-22च्या दरम्यान पुन्हा उदय पावला, त्यांनी तिसरी लाट आली होती. आता हा जो JN.1 नवीन आपण विषाणू म्हणतो, हा या ओमायक्रॉन विषाणूचाच उपप्रकार किंवा त्याचा सब व्हेरियंट आहे. हे त्याच्यामध्ये थोडेफार अंतर्गत बदल होऊन हा विषाणू तयार झालेला आहे. असे बदल विषाणूंमध्ये सतत तयार होत असतात. याच्याबद्दल थोडक्यात सांगायचं म्हणजे की ज्याप्रमाणे आपण एखाद्या मोठ्या फॅक्टरीमध्ये एखादं एक कपडे बनत असेल किंवा एखादं मशीन बनत असेल तर काही मॅन्युफॅक्चरिंग फॉल्ट येतात आणि मग ते वेगळं होतं. तसे मॅन्युफॅक्चरिंग फॉल्ट होऊन उत्परिवर्तन किंवा म्युटेशन होत असतं आणि नवीन विषाणू तयार होत असतो. तर तशा प्रकारे हा JN.1 हा विषाणू ओमायक्रॉनपासून तयार झालेला आहे आणि ओमायक्रॉन हा मूळच्या करोनाचा उत्परिवर्तन झालेला विषाणू आहे.
सर, ज्या प्रकारे आपण बघितलं की जी दुसरी लाट होती ही खूप गंभीर स्वरूपामध्ये होती, तसाच काही प्रकार आहे का?
आता हा जो JN.1 हा जो विषाणू आहे हा ओमायक्रॉनच्या B.2.86 या विषाणूचा सब व्हेरियंट आहे. आणि मुळातच ओमायक्रॉनसुद्धा त्याच्यामध्ये फारशी मारक शक्ती नव्हती, म्हणजे तो खूप वेगाने पसरायचा, म्हणजे त्याची जी प्रसारशक्ती ही खूप मोठ्या प्रमाणात होती. तशीच या JN.1ची आहे. म्हणजे हा साधारणतः अमेरिकेमध्ये साधारणतः सप्टेंबरपासून म्हणजे गेल्या 3-3.5 महिन्यापूर्वी याचं निदान झालं आणि जागतिक आरोग्य संघटनेच्या असं लक्षात आलं की जगातल्या अनेक देशांमध्ये हा आज पसरलेला आहे. याचा प्रसार हा 30 ऑक्टोबर ते 5 नोव्हेंबर या 8 दिवसात 20% वाढला, इतका हा वेगाने पसरतोय. त्याच्यामुळं ज्यावेळेला तो आला, आता आपण हे बघतोय की भारतामध्ये 8 डिसेंबरला केरळमध्ये एका महिलेचं निदान झालं. नंतर महाराष्ट्रामध्येही काही जिल्ह्यांमध्ये तो सापडलेला आहे. काय 200-250, 220 वगैरे रुग्ण भारतभरात आहेत असं सांगितलं जातं. तर हा प्रसार खूप वेगाने वाढणार आहे. पण लक्षात ठेवा, हा जो विषाणू जो आहे हा आपल्या आधीच्या म्हणजे डेल्टासारखा पहिल्या दुसऱ्या लाटेतल्या किंवा नॉवेल करोना व्हायरसचा पहिल्या लाटेमध्ये त्यामध्ये काय व्हायचं, ते विषाणू आपल्या शरीरामध्ये गेल्यावर एक प्रकारचा दाह निर्माण व्हायचा आणि हा दाह निर्माण झाल्यामुळं रुग्ण अत्यवस्थ व्हायचा. त्याचबरोबर हे श्वसनामधून आपल्या फुफ्फुसामध्ये जायचे, न्यूमोनिया व्हायचा आणि ऑक्सिजन कमी पडायचा, तुमच्या लक्षात असेलच, आणि मग त्यानंतर रुग्ण गंभीर व्हायचे. पण हा JN.1 हा जो आहे हा ओमायक्रॉनसारखाच आहे, तो शरीरामध्ये पसरतो पण त्यांनी खूप कमालीचा दाह निर्माण होत नाही. त्यामुळे शरीरातली जी इतर इंद्रिय आहेत, मेंदू म्हणा किंवा मूत्रपिंड, यकृत यांच्यावर फारसा परिणाम होत नाही आणि न्यूमोनिया त्यांनी होत नाही. त्यामुळं ह्या JN.1ची बाधा झाल्यानंतर, त्याची लागण झाल्यानंतर रुग्णांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होण्याची फारशी आवश्यकता नसते आणि त्याचबरोबर गंभीर स्वरूपात काही होऊन तो रुग्ण दगावण्याची शक्यता अगदी अगदी नगण्य आहे.
सर, JN.1ची नेमकी लक्षणं काय आहेत सर?
आता हा करोनाचाच वंशावळीतला आहे, त्याच्यामुळं करोनामध्ये जसं होतं तसाच तो सुरुवातीला सर्दी होते, मग घसा दुखायला लागतो, खोकला येतो, अंग दुखतं, ताप येतो, अशा प्रकारची त्याची लक्षणं आहेत.
नेमकं नागरिकांनी काय काळजी घेतली पाहिजे सर प्रतिबंधात्मक उपाय म्हणून?
आता याचा हा जो प्रसार होतो, हा जो प्रसार आहे, हा प्रसार हा जसा करोनाचा प्रसार आपल्या शिंकांच्या किंवा खोकल्याच्या कणांमधून किंवा त्या सूक्ष्म कणांमधून होतो तसाच होतो. त्याच्यामुळं आणि तो पृष्ठभागावर आपण हात लावला, तो हात आपण नाकातोंडाला लावला, हे जे होतं त्यामुळंच होतो आणि गर्दीत गेल्यामुळं होतो. गर्दीमध्ये इतर लोक असतील तर त्यांच्या संपर्कात राहिल्यामुळं होतं. त्याच्यामुळं हे तीन महत्त्वाच्या गोष्टी ज्या करोनाच्या काळामध्ये आपण शिकलो त्याची पुन्हा उजळणी करण्याची गरज आहे. म्हणजे मास्क वापरा, हात प्रत्येक वेळेला स्वच्छ सॅनिटायझरनी किंवा साबण पाण्याने स्वच्छ धुवा आणि गर्दी टाळा. जर कुठं बाहेर जायचं असेल तर लोकांपासून थोडं अंतर ठेवा, हे सर्वात महत्त्वाचं आहे. आणखीन एक गोष्ट अशी आहे की यामध्ये एक असं लक्षात आलेलं आहे की हा आजार जो आहे हा ज्यांनी पूर्वी ज्यांना कोरोना होऊन गेला आहे कुठल्याही प्रकारचा त्यांनाही होतो, किंवा ज्यांनी लस घेतली आहे त्यांनाही होतो. पण ज्यांनी लस घेतली आहे अशा लोकांना तो अतिशय सौम्य स्वरूपाचा होतो, त्यांनी फारसा तो त्यांना गंभीर स्वरूप धारण करत नाही. त्याच्यामुळं ज्यांनी लस घेतलेली आहे किंवा 2 डोस आणि बूस्टर घेतलेले आहेत अशांना नक्कीच कमी त्रास होईल. पण त्याचबरोबर हेही लक्षात आलेलं आहे की 70च्या पुढच्या वृद्ध व्यक्ती, ज्यांना मधुमेह आहे किंवा ज्यांना काही HIV सारखी, क्षयरोगासारखी काही आजार आहेत की ज्यांनी प्रतिकारशक्ती कमी होत आहे किंवा ज्यांचं कर्करोगाची ट्रीटमेंट चालू झालेली आहे किंवा होऊन गेलेली आहे, ज्यांनी केमोथेरपी घेतलेले, अशा लोकांवर याचे गंभीर परिणाम होऊ शकतील असा अंदाज आहे. आत्तापर्यंत तरी जगभरामध्ये याचं फारसं हे दिसलेलं नाही, परंतु याचा प्रसार आणि हे रोखण्यासाठी सर्व लोकांनी सतर्क राहिलं पाहिजे. आणि मला काही झालेलं नाही असं म्हणून तुम्ही सोडू नका, कारण तुमच्या आजूबाजूला तुमच्या घरातले जे काही वृद्ध व्यक्ती असतील, आजारी व्यक्ती असतील, तुमचे जे कोणी प्रियजन असतील, लहान मुलं असतील, गरोदर स्त्रिया असतील, तर त्यांना तुमच्यापासून होऊ शकतो, तुम्हाला जरी त्रास झाला नाही तरी. त्यामुळं प्रत्येकानेच याची काळजी घेतली पाहिजे. मास्क वापरणं, गर्दी टाळणं, हात स्वच्छ धुणं.
सर, रुग्णांचं प्रमाण जर वाढत गेलं तर लॉकडाऊनची वगैरे शक्यता असू शकते का?
लॉकडाऊन का केला जातो? तर लॉकडाऊन हा ज्या वेळेला आजार कुठलाही मोठ्या प्रमाणात पसरतो आणि त्यामधून मृत्यूदर वाढतो, बरोबर, तर त्यामुळे त्यासाठी लॉकडाऊन केला जातो. पण याच्यामध्ये मृत्यूदर फारसा नाही आहे आणि तो वाढण्याची शक्यता अजिबात नाही. त्याच्यामुळं लॉकडाऊन होण्याची शक्यता अतिशय नगण्य आहे, म्हणजे 0.000 म्हटलात तरी चालेल.
सर, समजा या संदर्भातील काही लक्षणं आढळली तर काय काळजी घ्यावी?
निश्चितच खूप महत्त्वाची गोष्ट आहे, कारण आपण जर पाहिलं तर साधारणतः गेल्या 2-3 महिन्यात, ऑक्टोबर महिन्यापासून आपल्याकडं सतत वातावरण बदलतं आहे, हवामान बदलतं आहे. सकाळी थंडी, दुपारी ऊन, रात्री थंडी अशा प्रकारचंही होतं. मध्यंतरी पाऊसही पडून गेला, दमट हवामान आहे. तर या सगळ्या ह्याच्यामध्ये सर्दी खोकल्याचे असंख्य रुग्ण आहेत, तापाचेही रुग्ण आहेत. त्याच्यामुळं आत्ता जर तुम्हाला सर्दी, ताप, खोकला असेल तो कदाचित या JN.1 करोनाचाही असू शकतो. त्याच्यामुळं सर्वांना एक नम्र विनंती आहे किंवा सर्व लोकांनी लक्षात घ्यावं की या काळात आपल्याला जर सर्दी, खोकला, ताप यापैकी काही त्रास झाला तर तुम्ही डॉक्टरांकडे जा. डॉक्टरांकडून औषध घ्या, अंगावर काढू नका किंवा नुसतं वरवर काही औषधं घेऊ नका. यामध्ये डॉक्टरांकडे गेल्यानंतर डॉक्टर तुम्हाला काही ट्रीटमेंट देतील. याची जी काही ट्रीटमेंट आहे ही लक्षणांची ट्रीटमेंट, म्हणजे तापाची गोळी किंवा हे काही वेगळं औषधं नाही आहेत. पण तुम्हाला जर करोनाची चाचणी करायला सांगितली तर ते टेस्टिंग तुम्ही निश्चित करून घ्या. आपली करोनाची जी नाकात आणि घशात स्वाब ह्याची जी टेस्ट होती तीच टेस्ट याच्यासाठीही वापरली, तीच टेस्ट याच्यामध्ये उपयोगी पडते आणि ह्या आजाराचं निदान त्याच्यामधूनच होतं. त्याच्यामुळे ती निश्चित करून घ्या. म्हणजे तुम्हाला मग पुढं थोडं काही दिवस, एक 5-6 दिवस आयसोलेशनमध्ये राहावं लागेल आणि आपल्या जवळच्या लोकांपासून की ज्यांना धोका होऊ शकेल अशांपासून आपल्याला अंतर ठेवता येईल. तर ही गोष्ट खूप महत्त्वाची आणि ही सगळ्यांनी लक्षात ठेवावी. आपल्याला होईल नाही होईल माहीत नाही, पण झालं तर ह्या गोष्टी आपण पाळल्याच पाहिजेत.
धन्यवाद सर, तुम्ही टॉप न्यूज मराठीशी बोललात. नागरिकांनी सॅनिटायझर वापरलं पाहिजे, मास्क वापरलं पाहिजे आणि योग्य ती काळजी घेतलं पाहिजे असं डॉक्टर अविनाश भोंडवे सर सांगतायत. व्हिडिओ जर्नालिस्ट मंगेश पवारसह Rajratna Chondhe, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना।
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.